चाकण तालुका खेड जवळील दावडमळा येथे दिनांक 26 मार्च 2025 रोजी रिपब्लिकन युवा सेनेचे पुणे जिल्हाध्यक्ष माननीय सदानंद गवई यांचा 43वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी सायंकाळी 7 वाजता चाकण शहराचे उद्योजक श्री सुखदेव बोंडवे व त्यांच्या मित्रपरिवारांच्या वतीने श्री सदानंद गवई यांचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर सायंकाळी 8 वाजताच्या सुमारास दावडमळा येथे DBA news चॅनलचे संपादक श्री हनुमंत भेदे यांच्या वतीने श्री सदानंद गवई यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच चाकण शहराचे उद्योजक श्री सुखदेव बोंडवे यांचा श्री सदानंद गवई यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. दरम्यान यावेळी रिपब्लिकन सेना महिला आघाडी पदाधिकाऱ्यांच्या वतीने श्री सदानंद गवई यांचे पंचारतीने औक्षण करण्यात आले. त्यानंतर वाढदिवसाचा केक कापून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. तसेच रिपब्लिकन सेनेचे खेड तालुका अध्यक्ष श्री विशाल दिवे यांनी श्री सदानंद गवई यांचे जीवन कार्य आपल्या प्रस्ताविकेतून सादर केले. या कार्यक्रमात चाकण शहराचे उद्योजक श्री सुखदेव बोंडवे, श्री बाळू बोंडवे, रिपब्लिकन सेनेच्या प्रदेश कार्यकारिणी सदस्या रेखा टेंभुर्णे, खेड तालुका अध्यक्ष श्री विशाल दिवे, रिपब्लिकन सेना महिला आघाडीच्या चाकण शहर अध्यक्षा सौ ललिता सुरटकर, सचिव सौ दीक्षा पवार, उपाध्यक्षा सौ सविता दाभाडे, बाळू सुरडकर, देवीदास दाभाडे, जगदीश पवार, धम्मपाल इंगळे, संजय खंडेराव, सौ वंदना मानकर, सौ सोनाली जाधव, सौ दीपाली वानखेडे, सौ आरती इंगळे, सौ दीक्षा डोंगरे, सौ बेबी खंडेराव यांच्यासह पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. DBA news मराठी चॅनलसाठी संपादक हनुमंत भेदे, जिल्हा पुणे. मित्रांनो, तर या ठिकाणी सदानंद गवई साहेबांनी आपल्या आयुष्यात जे संघर्ष केला आहे किंवा जे समाजासाठी काम केलंय त्यांना आपण काही प्रश्न विचारू, त्यांच्याशी बातचीत करूया. तर गवई साहेब, आपण या रिपब्लिकन सेनेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून काम करता, तर तुम्ही बऱ्याचशा लोकांचं उद्धार केला आहे, बऱ्याचशा लोकांना सहकार्य केलं आहे, तर तुमचं यानंतरची पुढची भूमिका आमची काय राहणार आहे?
प्रथमतः आज माझ्या वाढदिवसानिमित्ताने DBN न्यूजचे संपादक माननीय हनुमंत भेदे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. DBN न्यूजचं मी प्रथमतः धन्यवाद करतो, आभार मानतो. खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी असं सांगावंसं वाटतं की त्यांनी जो प्रश्न केला की रिपब्लिकन सेनेमध्ये तुम्ही काम करताय आणि रिपब्लिकन सेनेमध्ये काम करत असताना पुढची तुमची वाटचाल काय असेल, मला एवढा अनुभव झाला आहे की अनेक पुढारी मला भेटत आहेत, शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, काँग्रेसचे असतील किंवा BJPचे असतील, अनेक पुढारी मिळत आहेत आणि अनेक पुढाऱ्यांसंगती माझी बैठक होते. त्याच्यामधले काही आपले मित्र सर्कल असतील, त्यांचे विचार आणि आपले विचार, त्या विचारांमध्ये भरपूर फरक आहे.
त्यांचा विचार असा आहे की आज बौद्ध समाज जो आहे हा तेवढ्यापुरता मर्यादित ठेवण्याचा त्यांचा विचार आहे. आणि माझे विचार असे आहेत की बौद्ध समाज हा तेवढ्यापुरता मर्यादित नसून पूर्ण विश्वामध्ये हा बौद्ध समाज आहे. हा, कारण त्या विश्वामध्ये घडवणारे आमचे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि त्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण विश्वाला शांतीचा मार्ग दाखवलेला आहे. आणि शांतीचा मार्ग म्हणजे तथागत गौतम बुद्ध, आणि तथागत गौतम बुद्धाचा मार्ग असा आहे, शांतीचा मार्ग आहे. त्या अनुषंगाने मला एवढं सांगायचं आहे की जेव्हापासून रिपब्लिकन सेनेमध्ये मी काम केलं, आणि रिपब्लिकन सेना म्हणजे काय, रिपब्लिकन सेना म्हणजे असं आहे की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय माननीय आनंदरावजी आंबेडकर साहेब हे त्या रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. आणि त्या रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणजे बाबासाहेबांचं ते घराणं आहे आणि बाबासाहेबांच्या घराण्यासंगती आम्ही काम करत आहोत, हे आम्ही आमचं भाग्य समजतो.